ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यामध्ये पैशाचे प्रॉब्लेम चालू आहेत तर त्यांनी हे डोक्यात पक्क ठेवायचं आहे की ही जी काही तुमची प्रोग्रामिंग होत आहे ही ऑब्सेशनची प्रोग्रामिंग होत आहे. म्हणजे आज तुम्हाला पैशासाठी मारामारी करावं लागत आहे, स्ट्रेस येत आहे, टेन्शन येत आहे आणि उद्या जाऊन तुमच्याकडे तुमच्या गरजा पूर्ण करून पण शिल्लक राहील इतका पैसा असेल पडून, पण ह्या पिरियडमध्ये जी काही प्रोग्रामिंग होते ती प्रोग्रामिंग डेंजरस असते. ती पैशाला ऍज it is normal बघू शकत नाही, ऍज it is बघू शकत नाही. ती त्या पद्धतीनेच बघत असते, कमतरतेच्या भावनेनं, ह्याच्या भावनेनं, भले कितीही असू दे. कारण की जो जितका आर्थिक त्रासात राहिलेला आहे त्याला आर्थिक त्रासामध्ये राहिल्या असल्यामुळं त्याला बरेच काय काय स्ट्रेस, बरेच काय काय पेन मिळाले, बरेच काय काय त्रास झालेले त्याला पैशामुळे, आणि ते त्रासाची निगेटिव्ह प्रोग्रामिंग त्याची झालेली आहे. आणि त्यामुळे तो पैशाला कितीही त्याच्या करोडो रुपये येऊ दे पण तो पैशाला नॉर्मल बघू शकणार नाही. तो त्याला स्ट्रेसफुल भावनेनंच बघणार की हा जाणार तर नाही ना, पैसा असायला पाहिजे, पैसा नसला तर किती डेंजर टेन्शन असतंय, असं असतंय, तसं असतंय, रिलॅक्स बघू शकत नाही. त्यामुळे ही प्रोग्रामिंग चेंज होणं गरजेचं आहे. या प्रोग्रामिंगला आपण चेंज करू शकतो. त्यासाठी आपण काही कोर्सेस वगैरे घेत असतो, त्याबद्दल पण आपण सविस्तर बोलणार आहोतच. आणि आज आपण बघतोय की ज्यांना तुम्ही बघायचं आहे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये लहानपणापासून कशाची प्रोग्रामिंग झाली आहे, तर पैशासाठी ऍडजस्टमेंट करायची आहे तर त्यांची प्रोग्रामिंग वेगळी आहे. कुणाला हेल्थचे काही प्रॉब्लेम्स असतील, फिजिकल हेल्थचे काही प्रॉब्लेम असतील, त्यांचे हेल्थकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा आहे. आणि ज्यांना रिलेशनशिपचे इश्यूज आहेत, रिलेशनशिपचे त्रास आहेत, त्यांचं त्या प्रॉब्लेमकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णतः वेगळा आहे. आता कसं एक आपण छोटासा प्रयोग करूया. आता काय करायचं प्रत्येकाला मोबाईल वगैरे समोर ठेवा, काहीतरी सपोर्ट घ्या, दोन्ही हात रिकामे ठेवा, दोन्ही हात रिकामे ठेवा. आणि काय करायचं माहिती का, की प्रत्येकाला एक श्वास घ्यायचा आहे. श्वास घेतल्यानंतर तुम्हाला नाक बंद करायचं आहे, नाक आणि तोंड तुमच्या हाताने बंद करायचं आहे. आणि तुम्हाला श्वास घ्यायचा नाहीये, श्वास घ्यायचा पण नाहीये, सोडायचा पण नाहीये, असं रोखून धरायचंय, रोखून धरायचंय. जितका जास्त वेळ तुम्हाला वाटेल की मी रोखून धरू शकतो, तुम्हाला वाटेल की नाही बस झाला, आता मी सोडणार श्वास, पण तरी पण तिथं अजून 10 सेकंद 15 सेकंद मी होल्ड करू शकतो का, तर अजून 10 सेकंद, अजून 5 सेकंद एक्स्ट्रा होल्ड करायचंय. अजून होल्ड करू शकतो का बघायचं, अजून होल्ड करायचंय. त्याच्यानंतर काय आहे मी तुम्हाला सांगेन. ठीक आहे, चालू करूया आपण. श्वास घ्यायचा आहे, नाकाला बंद करायचं, नाक बंद करायचं तुमचं, आणि श्वास बिलकुल सोडायचा नाहीये तुम्हाला. ठीक आहे, आणि खूपच सोडावं असं वाटलं तरी पण सोडायचं नाही, थांबायचं, तसंच थांबायचं. पुढचे एक 10 सेकंद, 15 सेकंद, 20 सेकंद जेवढं थांबू शकता तेवढं थांबायचं. चला स्टार्ट करूया आपण. चला मोबाईल वगैरे बाजूला ठेवताय, हात घ्या समोर, दीर्घ श्वास घ्या, हळूहळू सोडा पहिला एक श्वास घेऊन, परत एक दीर्घ श्वास घ्या. आता नाक बंद करा, नाक बंद करा आणि श्वास होल्ड ठेवायचा आहे आतमध्ये, श्वास होल्ड ठेवायचा आहे. बिलकुल श्वास सोडायचा पण नाही, घ्यायचा पण नाही, आहे तसाच ठेवा. आता आहे तसाच ठेवायचा श्वास.
वाटेल की सोडावं असं वाटेल, पण तरी पण सोडायचं नाही. होल्ड करा, जितकं जास्त अजून होल्ड करू शकता. तुम्हाला वाटेल नाही आता मी सोडेलच असं वाटेल, तरी पण अजून 10 सेकंद, 20 सेकंद, 30 सेकंद, किती शक्य आहे त्याच्यापेक्षा तुमच्या लिमिटपेक्षा थोडंसं एक्सटेंड करा. येस, खूप छान, खूप छान, खूप छान. ओके, जेवढी तुमची लिमिट आहे त्यापेक्षा एक 10 सेकंद, 5 सेकंद एक्स्ट्रा घ्या. एक्स्ट्रा सोडलं की सोडून द्या. येस, खूप छान. येस, ओके, ठीक आहे. सगळ्यांचं झालेलं आहे प्रॅक्टिकल एक्सरसाइज. ओके, अनम्यूट करा, प्रत्येकाने अनम्यूट करा ज्यांना ज्यांना शक्य आहे, आजूबाजूला नॉईज नसेल तर. आता बघा की हे जे काही आपण एक्सरसाइज केलो, एक्सरसाइज करत असताना जेव्हा श्वास रोखून होतो, शेवटचे एक 5-10 सेकंद जेव्हा होतो, तेव्हा तुमच्या मनात काय विचार चालू होते? येस गौरी मॅडम, अनम्यूट केलं तुम्ही, काय विचार चालू होते तुमच्या मनात?
काही नव्हते, झिरो विचार होते त्यावेळेला.
श्वास घ्यावा आता लवकर, घेतलेला श्वास सोडावा, ते एकच विचार होता.
हा, तेवढा होता. हो हो. हो.
येस, आणि तुम्ही जे काय होतं तुम्हाला जसं अजून थोडा वेळ तुम्हाला थांबवलं असतं मुद्दाम, काय झालं असतं?
हा, त्रास झाला असता.
अजून श्वास हे झालं असतं, त्याच्याबद्दल खूप असं ऑब्सेशन झालं असतं, कधी एकदा करू, बाकी विचार वगैरे सगळं गेलं खड्ड्यात, मला श्वास कधी मिळेल.
हं. हो, बरोबर आहे.
येस संतोष सर,
फक्त लक्ष श्वासावरच होतं, बाकी कुठेही लक्ष नव्हतं.
ओके, श्वासावरच लक्ष होतं. येस, बाकीच्यांना कुठे लक्ष गेलं? श्वासावर बरोबर लक्ष गेलं, करेक्ट? सगळ्यांना तोच एक्सपिरियन्स आला. म्हणजे काय, हे बघा, श्वासावर का लक्ष गेलं? तुम्ही कितीही प्रॉब्लेम मध्ये असा, पण श्वासावर का लक्ष गेलं? कारण की त्यावेळेस तुमच्या बॉडीला ऑक्सिजन मिळत नव्हता, तुमच्या बॉडीला म्हणावा तेवढा ऑक्सिजन मिळत नव्हता. ऑक्सिजनची इतकी गरज बसायला लागली, गरज बसायला लागली. अजून मुद्दामून जर एक 10-20 सेकंद मुद्दामून थांबायला लावलं, नाकाला श्वास धरून, नाकाला घट्ट धरून तुम्हाला जबरदस्ती थांबायला लावलं, काय होईल? अजून त्याच्याबद्दल श्वास कधी एकदा येईल, कधी एकदा मिळतो. म्हणजे काय की जी गोष्ट नाहीये त्याबद्दल ऑब्सेशन असतं. आता मला सांगा, आपण ही एक्सरसाइज करून 1 मिनिट झालं, आता तुम्ही बघा श्वासाबद्दल काय आहे? हा ठीक आहे, नॉर्मल. त्याकडे लक्ष तरी जाते का श्वासाकडे? लक्ष पण जात नाहीये श्वासाकडे. हा चाललंय ना, चालू. म्हणजे मला काय म्हणायचंय, जी गोष्ट आपल्या जीवनात ऑलरेडी आहे त्या गोष्टीबद्दल आपल्याला आहे ना एवढं काय वाटत नाही, रिलॅक्स वाटतंय. जी गोष्ट नाहीये त्याबद्दल खूप असं ऑब्सेशन वाटत असतं, कधी एकदा ते मिळेल, कधी एकदा ते मिळेल, कधी एकदा ते मिळेल. बघा ना, तुम्ही तुमच्या आयुष्यात तुम्ही एखादी नवीन वस्तू, एखादी नवीन गोष्ट तुम्ही विकत घेताय, तर जेव्हापर्यंत ती गोष्ट, ती वस्तू तुमच्याकडे नाही आहे, किती ऑब्सेशन असतं. आणि एकदा का ती गोष्ट आली, त्यामधला इंटरेस्ट किती कमी होतो.
येस, प्रत्येकाला हा एक्सपिरियन्स आलेला आहे. जो ऑप्शन आहे म्हणजे NLP foundation course, हा पण लाईव्ह ऑनलाईन कोर्स आहे, लाईव्ह असणार आहे आणि हा 2 आठवड्याचा कोर्स असणार आहे आणि ह्याच्यामध्ये टोटल 8 सेशन्स असणार आहेत.
तो आहे काय?
प्रत्येक सेशन 1.5 तासाचा असेल. मंडे टू फ्रायडे इव्हनिंगला 7:30 to 9 या टाइममध्ये हे चालेल. आणि या प्रत्येक सेशनची तुम्हाला रेकॉर्डिंग अवेलेबल असेल. म्हणजे एखादं सेशन अटेंड करायला तुम्हाला उशीर झाला, नंतर तुम्ही रेकॉर्डिंग अटेंड करू शकता किंवा नंतर रिव्हिजन पण करू शकता. वर्षभर रेकॉर्डिंग तुमच्यासाठी अवेलेबल असते. टोटल 8 सेशन याच्यामध्ये होत असतात आणि या कोर्ससाठी याची 5999 रुपयाची फीज आहे आणि खूप पॉवरफुल आणि खूप जबरदस्त हा कोर्स आहे NLPचा. म्हणजे न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग, आपल्या ब्रेनचे जे न्यूरॉन्स आहेत त्याची लिंग्विस्टिक लँग्वेजद्वारे त्याची प्रोग्रामिंग करणं. तर आजचा प्रोग्राम, येस,
सर, मला एक विचारायचं होतं. NLP मध्ये सबकॉन्शियस माइंड रिप्रोग्राम होतं का?
हा तेच तर करतो आपण. येस, सबकॉन्शियस माइंडला रिप्रोग्राम करतोय NLP मध्ये.
ओके, म्हणजे जे जुने थॉट्स असतील ते ओव्हरकम करतो.
NLP मध्ये येस, ऑब्व्हियसली. बघा, NLP म्हणजे काय शॉर्ट मध्ये सांगतो, बरं झालं तुम्ही प्रश्न विचारला. बघा, NLP neuro linguistic, आपली लँग्वेज जी आहे, लँग्वेज दोन प्रकारची असते, एक असते आपली व्हर्बल, दुसरी असते नॉन व्हर्बल लँग्वेज म्हणजे आपली बॉडी लँग्वेज. आणि programming, त्याचे सेट ऑफ प्रोग्राम्स असतात.
Okay,
आता प्रोग्रामिंग म्हणजे काय, मी तुम्हाला एक उदाहरणाद्वारे सांगतो. एक रूम आहे समजा की एक वर्ष झालं ती रूम बंद आहे आणि बंद आहे म्हटल्यावर काय होईल की त्या फरशीवर धूळ असते. आपण काय केलं, एक वाटी पाणी घेतलं आणि फरशीवर टाकलं तर काय होईल की पाणी हळूहळू त्याचा रस्ता तयार करेल फरशीवर. आणि सेकंड डे आपण तिथे गेलो तर काय होईल की ते पाणी कोरडं झालेलं असेल फरशीवरचं. तर मग काय केलं, परत आणखी एक वाटी पाणी घेतलं आणि तिथंच पाणी टाकलं जिथं काल टाकलं होतं. तर काय होईल की पाणी त्याच रस्त्याने पुढे जाईल जिथं काल रस्ता तयार केला होता. तो जो पाथवे तयार झालाय तसेच आपल्या ब्रेनमध्ये न्यूरल पाथवेज तयार होतात. ते न्यूरल पाथवेज म्हणजेच आपल्या माइंडची प्रोग्रॅमिंग आहे, आपल्या सबकॉन्शियस माइंडची प्रोग्रॅमिंग आहे. तर आता एखाद्या व्यक्तीला बघितलं की काय होतं की काही जणांना खूप राग येतो. त्या व्यक्तीला बघितलं म्हणजे राग येतो किंवा दुःख वाटतं, वाईट वाटतं, हर्टची फिलिंग येते. म्हणजे काय, त्या व्यक्तीला बघितल्यावर निगेटिव्ह फील झालं म्हणजे काय, त्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनामध्ये निगेटिव्ह न्यूरल पाथवेज तयार आहेत, निगेटिव्ह प्रोग्रामिंग आहे, निगेटिव्ह न्यूरल पाथवे तयार झाले. आणि एखाद्या व्यक्तीला बघितलं खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, त्याच्याशी बोलत राहावं असं वाटतं, म्हणजे काय, त्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्ह प्रोग्रामिंग आहे, पॉझिटिव्ह न्यूरल पाथवे तयार झाले तुमच्या ब्रेनमध्ये. पॉझिटिव्ह न्यूरल पाथवे म्हणजेच पॉझिटिव्ह प्रोग्रामिंग सबकॉन्शियस म्हणजे. तर आपण NLPच्या न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंगच्या माध्यमातून, इमोशनल फ्रीडम टेक्निकच्या माध्यमातून निगेटिव्ह न्यूरल पाथवेज आपण डिफ्यूज करू शकतो आणि नवीन चांगले पॉझिटिव्ह न्यूरल पाथवेज तयार करू शकतो. येस, करू शकतो. येस, तर हे आहे NLP. Yes, याचा नक्की प्रत्येकाने लाभ घ्या. Yes,
thank you sir, thank you sir.
thank you, thank you. Gauri madam चॅटबॉक्समध्ये म्हणताय परत परत कोर्स करण्याची गरज असते का? हा, रिपीट कोर्स करण्याची गरज असते का? रिपीट करायची परत काही गरज नाही, पण तुमची गरज इच्छा असेल तर तुमच्याकडे रेकॉर्डिंग अवेलेबल असते, वर्षभर तुम्ही किती वेळा रिपीट करू शकता. कोणी म्हणत असेल मला रिवाइज करायचं आहे, डेफिनेटली करू शकता, रेकॉर्डिंग अवेलेबल आहे.
तुम्ही करू शकता, तुमच्या फॅमिली मेंबर्सना करू शकता. मी लिटरली तुम्हाला सांगतो की काही घटना लोकांच्या लिटरली 10-10, 15-15 वर्ष जुन्या अशा घटना की ते आठवून आज पण दुःख होत आहे, त्या घटनांपासून पण सहजतेने मुक्त होता येतं. येस, खूप पॉवरफुल प्रोग्रामिंग आहे. जे लोक आयुष्यात भूतकाळाला सोडून पुढे जातात ना, त्यांच्याकडे हे स्किल ऑलरेडी आहे. तर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ते स्किल डेव्हलप करणं गरजेचं आहे आणि ते डेव्हलप करता येऊ शकतं. सगळ्यात महत्वाचं आहे तुमची इच्छा. तुम्हाला त्रासातनं बाहेर होण्याची यायची इच्छा आहे, तुम्हाला आयुष्यात पुढे जायची इच्छा आहे, डेफिनेटली तुम्ही पुढे जाणार. येस.